कलर कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, अगदी रिच कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी मी आपल्यासाठी आणलेली आहे आणि ह्याच्यावरती टेसल्स आपल्याला दिलेला आहे. टेसल देखील पाहू शकता किती सुंदर पद्धतीने ह्याच्यावरती टेसल्स आपल्याला मिळणार आहे आणि बॉर्डर देखील तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने बॉर्डर जे आहे ते तुम्हाला एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्ट तुम्हाला बॉर्डर दिलेला आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा. कुठलेही कलेक्शन आपल्याला आवडले असेल स्क्रीनशॉट घ्या आणि याची रेटबद्दल तुम्ही तिथे इन्क्वायरी करू शकता. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज जी मी कलेक्शन आपल्यासाठी आणलेली आहे ना, तर विचार करू शकता आपण कुठली कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी नवीन नवीन कलेक्शन मी आणतच असते. त्याच प्रकारे आज ह्या व्हिडिओमध्ये मी एक नवीन कॉन्सेप्ट आपल्यासाठी आणलेली आहे, ती म्हणजे काठपदरची साडी. कस्टमरची हायली रिक्वायरमेंट होती, मॅम आमच्या ज्या maharashtra साईडला आहे ना काठपदरची साडी जास्त सेल आउट होते. आता नवीन नवीन सीझन येत आहे, नवीन लग्न समारंभाचा फंक्शनचा सीझन येत आहे, तर त्या अकॉर्डिंग तुम्ही नवीन नवीन कलेक्शन आम्हाला दाखवा. तर घ्या, तुमच्यासमोर हाजीर आहे काठपदरची साडी. मी नवीन कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे आणि काठपदरच्या साडीमध्ये ॲज अ सिल्क फॅब्रिक राहू शकतो किंवा ॲज अ ऑर्गेन्झा फॅब्रिक राहू शकतो. डिफरंट डिफरंट फॅब्रिकमध्ये मी नवीन नवीन काठपदरची साडी आपल्यासमोर मी आणलेली आहे. तर चला मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण कलेक्शनकडे वळूयात. सर्वप्रथम मी जे कलेक्शन आपल्यासाठी आणलेले आहे ना मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे, रेड कलर कॉम्बिनेशनमध्ये दिलेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता रेड कलर तर आपल्याला जास्त शुभच मानलं जातं प्रत्येक फंक्शनमध्ये. तर त्या अकॉर्डिंग जसं आहे की याच्यामध्ये आपण ॲज अ गोल्डन कलरच्या डिझाईन पॅटर्नमध्ये किती ब्युटिफुल आणि ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशन सेटमध्ये आपण हा काठपदरची साडी आणलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा सिल्क पॅटर्नमध्ये राहिलेला आहे. सोबतही आपल्याला छोट्या छोट्या ॲज अ सिल्वर कॉम्बिनेटरमध्ये विविंग केलेलं आपल्याला इथं काम दिसणार आहे. अति सुंदर ह्याच्यामध्ये आपल्याला साडी म्हणायला हरकत नाही. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे जी साडी राहणार आहे ना, ही पदर साईड राहणार आहे. पदरमध्ये देखील खूपच सुंदर ह्याच्यावरती काम दिलेलं आहे आणि ब्लाऊज देखील आपण पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज देखील आपल्याला इथे मिळणार आहे. आणि सुरुवात प्राइस मी सांगून देते मित्रांनो की आपल्या या डिपार्टमेंटमध्ये जसे की सिल्कच्या या डिपार्टमेंटमध्ये पाचशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस जी आहे तिथे होणार आहे. तर दुसरी नेक्स्ट साडी मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ही साडी पाहू शकता, ही देखील खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे. कलर कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, अगदी रिच कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी मी आपल्यासाठी आणलेली आहे. तुम्ही काम पाहू शकता मित्रांनो, किती ब्युटिफुली काम याच्यावरती दिसणार आहे. तर मित्रांनो ह्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, किती ब्युटिफुल कॉन्सेप्टने तुम्हाला याची क्वालिटी दिसत आहे. टेसल्स जे आहे आपल्याला इथे दिसत आहे, टेसल देखील तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेसल दिलेला आहे. सोबत पदरमध्ये देखील तुम्हाला अशा भरभरून एक डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे दिलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याकडे डिफरंट डिफरंट पॅटर्नची साडी आहे ना मित्रांनो, ती इथे आपल्याकडे भेटून जाईल. आणि कुठलेही कलेक्शन जर तुम्हाला पाहायचं असेल ना, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, WhatsApp करा. घरी बसून तुम्ही आरामशीर व्हिडिओ कॉल फॅसिलिटीद्वारे कलेक्शन आपण पाहू शकता. तर नेक्स्ट व्हरायटी मी आपल्याला दाखवते. हा पाहू शकता मित्रांनो, खूपच खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, ऑर्गेन्झा फॅब्रिक राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता ॲज अ सिरोस्की डायमंडचा ह्याच्यावरती काम केलेलं आपल्याला दिसणार आहे. ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता ॲज अ जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला इथे दिलेला आहे. आणि सोबतही साडीची तुम्ही हिच्या हिचं जे पॅटर्न आहे ना, किती हलकी पॅटर्नमध्ये ही साडी आपल्याला दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यावरती टेसल्स आपल्याला दिलेला आहे. टेसल देखील पाहू शकता किती सुंदर पद्धतीने ह्याच्यावरती टेसल्स आपल्याला मिळणार आहे.
तर मित्रांनो, आपली शॉप आहे किंवा आपला शोरूम आहे, शोरूमची कलेक्शन आपल्याकडे इथे अवेलेबल होतच राहतं. तर जर तुम्ही घरी बसून तुम्हाला काम करायचं, म्हणजे तुम्ही ॲज अ हाऊसवाईफ आहात किंवा ॲज अ युवक युवती आहात की तुम्हाला बाहेर काम करायला नाही आवडत, म्हणजे जॉब करायला नाही आवडत, पण स्वतःचं काहीतरी बिझनेस एक एम्पायर आपल्याला ठेवायचा आहे. जर तुम्हाला घरातून सुरुवात करायचं असेल, घरात सुरुवात करणारे जे प्रोडक्ट असतात ना, जसं की डेलीवेअर कॉन्सेप्ट साड्या असेल नका किंवा कुर्तीज असेल नका किंवा ड्रेस मटेरियल असेल नका, हा सगळा कॉम्बिनेशन तुम्ही एकत्र घेऊन देखील बिझनेस करू शकता. किंवा तुम्हाला खरंच एक मोठं मार्केट काढायचं आहे तर अशा पद्धतीचे साड्या जे आहे तुम्ही आपल्या शॉपमध्ये ठेवू शकता. कारण की आता जे सीझन येतोय ना, ते सीझन अकॉर्डिंग मी असल्या कलेक्शन मी आपल्यासाठी आणतच असते. फक्त तुम्हाला करायचं काय, आपलं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की दरवेळेस मी नवीन नवीन कलेक्शन आपल्यासाठी आणतच राहते. तर नेक्स्ट व्हरायटी आपण पाहू शकता मित्रांनो, हा देखील खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. आता जसं की तुम्ही पाहू शकता दुल्हन कॉन्सेप्ट म्हणायला हरकत नाहीये. ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता ॲज अ छोट्या छोट्या बुट्टेने आपल्याला खूपच ब्युटिफुल डिझाईन ह्याच्यावरती दिलेला आहे. गोल्डन जरीचा ह्याच्यावरती काम केलेलं दिसणार आहे. आणि सोबत तुम्ही पाहू शकता फुल ऑफ साडीमध्ये कसल्या भरभरून पद्धतीने आपल्याला इथे डिझाईनचं काम दिलेलं आहे. आणि बॉर्डर देखील तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने बॉर्डर जे आहे ते तुम्हाला एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्ट तुम्हाला बॉर्डर दिलेला आहे. टेसल्स देखील तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला इथे टेसल्स वगैरे दिलेला आहे. ब्लाऊज देखील याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. प्रत्येका साडीमध्ये आपल्याला जे सायझेस जर मी तुम्हाला सांगायला गेले ना मित्रांनो, साडेसहा मीटरची साडी जी आहे ते आपल्याकडे इथे कंपल्सरी भेटणार आहे. नेक्स्ट व्हरायटी आपण पाहूयात. ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये ना कलरफुल धाग्याचं काम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता डिझाईन तुम्ही पाहू शकता आणि ह्या डिझाईनवरती तुम्ही पाहू शकता की किती ब्युटिफुल कलर कॉन्सेप्टचा यूज केलेला आहे इथे. प्लस ह्याच्यावरती ना छोट्या छोट्या एक सिरोस्कीचा डायमंडचा ह्याच्यावरती काम केलेलं आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे जे आहे ना कलेक्शन आपण आपल्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करून एक चांगल्या पद्धतीने आपला बिझनेस आपण जर सुरुवात करू शकता. आणि मित्रांनो, खास काय आपल्या अजमेरा फॅशनची म्हणलं तर ना की आपल्याला इथे एक फॅक्टरी रेटच्या रेटमध्ये आपल्याला ही कलेक्शन भेटत आहे. म्हणजे तुम्हाला इथे कोणी मीडिएटर नाही मिळणार आहे, आपलं डायरेक्ट जे तुम्ही एक फॅक्टरीकडून परचेस करताय तर ही तुम्हाला एक चांगली संधी आहे की तुम्ही डायरेक्ट होलसेल कर होलसेलरकडून नाही तर एक फॅक्टरीकडून तुम्ही परचेस करताय. तर ते हे तुम्हाला संधी नाही गमवायचं आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा. कुठलंही कलेक्शन आपल्याला आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या आणि याची रेटबद्दल तुम्ही तिथे इन्क्वायरी करू शकता. ट्रान्सपोर्ट करूनची तुम्ही एन्क्वायरी करू शकता. म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीचे जर एन्क्वायरी हवी असेल तर तिथे तुम्हाला भेटून जाईल. तर नेक्स्ट व्हरायटी आणि लास्ट तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट मी आपल्या समोर आणलेली आहे. येलो कलर आहे, कारण आता हळदीचा समारंभामध्ये असल्या साड्या जास्त यूज केल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट मी आपल्या समोर आणलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर कॉन्सेप्ट भेटून जाईल. आणि एक गोष्ट मी क्लिअर करते मित्रांनो की आपल्या अजमेरा फॅशनमध्ये कसं आहे, आपण रिटेलचं काम नाही करत आहे, म्हणजे सिंगल पीसचं आपण काम नाही करत आहे, फक्त आणि फक्त आपण बल्कमध्येही ऑर्डर घेतो. तर आपण जर घरी बसून ऑनलाईन ऑर्डर द्यायचं असेल ना तर मॅडम आम्ही ह्याच्यामध्ये किती पीसेस घेऊ शकतो हे विचारायचं हरकत नाहीये, कारण ह्याच्यामध्ये जेवढे पीसेस मिळतात ना तेवढं सगळ्याचे सगळे पीसेस घेणं जरुरी कंपल्सरी आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक दाखवते, तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता सहा पीसचा तुम्हाला हा कॉन्सेप्ट म्हणजे सहा पीसचा टोटली आपल्याला बंच मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये वरी करायची गोष्ट नाही आहे मित्रांनो, हे जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवते ना सहा पीसेसमध्ये तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या कलर्स जे आहेत ते तुम्हाला डिफरंट मिळतील. आणि काही साड्या अशा असतात, काही साड्यांचे बंच असे असतात की तुम्हाला कलरसोबत डिझाईन देखील वेगळं भेटून जाईल, अकॉर्डिंग तुम्ही कुठल्या साडी परचेस करता. तर मित्रांनो, ही झाली आपली काठपदरची साडी आणि थोडंफार ऑर्गेन्झा पॅटर्नची साडी मी आपल्यासमोर आणलेली आहे. अजून कुठल्या साडी तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल किंवा अजून कुठला ड्रेस बघायचा असेल, कुर्ती बघायचं असेल, कुठलेही तुमचे क्वेश्चन्स असतील कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंटसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.